सोने, हिरे, जवाहरात, सोने चांदीचा जे काही जो त्यावेळेचा बाजार होता तो हे सगळ्यात मोठं द्वार आहे, है ना, सगळ्यात मोठं द्वार आहे. तर इथून आम्ही एंट्री केली आता आणि आम्ही आता पुढे जाऊन बघू. थांबा. तर मित्रांनो, हे नरसिंहा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही हम्पीमध्ये पहिल्या दिवसाला आम्ही आता आलो आहोत नरसिम्हा टेम्पलला. तर नरसिम्हा टेम्पल येण्याच्या आधी सुरुवातीला आपल्याला एक लागते महादेवांची पिंड. ओके, तर ती असं म्हणतात की सगळ्यात मोठी पिंड आहे, म्हणजे उंच पिंड, असे तेरा ते पंधरा फूट ती पिंड उंच आहे. ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता. आणि सोबतच नरसिंहांचं नरसिंहांचं एक भव्य मोठी अशी वास्तू आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो आता. चला तो बघूयात. तर मित्रांनो, हे नरसिम्हा खूप भव्य वास्तू आहे एक, एकदम जबरदस्त. तुम्ही बघू शकतात वरती तिकडे. आणि अजून पण बऱ्यापैकी हे कन्स्ट्रक्शन किती मस्त आहे. आतमध्ये जायची एंट्री नाही, म्हणजे अलाउड नाही मित्रांनो, पण भव्य दिव्य अशी ही नरसिंहांची मूर्ती आहे.
हम्पीतील हे शिवलिंग मुख्यत्वे बडवीलिंग या नावाने ओळखले जाते, जे एकाच पाषाणातून बनवलेले भव्य शिवलिंग आहे. हे शिवलिंग सतत पाण्याने वेढले असते, कारण बडवीलिंग मंदिराचा एक छोटासा कालवा जोडलेला आहे आणि त्यामुळे शिवलिंगाचा खालचा भाग नेहमी पाण्यात बुडलेला असतो.
आमच्या विहानला मैत्री करायची म्हणजे असा वेळ वेळ लागत नाही, तर त्याने लगेच मैत्री केलेली आहे इकडे. हाय विहान, हॅलो. ते तसे बसले, तोही तसाच बसलेला आहे. अरे काय चाललंय?
दक्षिण भारतात असलेली हम्पी ही विजयनगर साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखली जाते. प्राचीन काळी हम्पीला पंपा क्षेत्र, किष्किंधा क्षेत्र आणि भास्कर क्षेत्र असेही संबोधले जायचे. इसवी सन तेराशे छत्तीस मध्ये हरिहर आणि बुक्का या भाऊंनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. त्यांचे गुरु विद्यारण्य स्वामी यांनी त्यांना मार्गदर्शन केले. या साम्राज्याने पुढील दोन शतकात दक्षिण भारतात स्थैर्य आणि समृद्धी निर्माण करण्याचे काम केले.
सो मित्रांनो, आम्ही आलो आहे, कुठलं मंदिर आहे? विरूपाक्ष मंदिर. ठीक आहे. तर असं म्हणतात की हे महादेवांचा अवतार होतं. ठीक आहे. तर खूप भव्य दिव्य मंदिर आहे मित्रांनो हे. तुम्ही जर माझ्या मागच्या साईडला बघा, तुम्ही तिकडून एंट्री केली तर हे सगळ्यात मोठं द्वार आहे, है ना, सगळ्यात मोठं द्वार आहे. तर इथून आम्ही एंट्री केली आता आणि आम्ही आता पुढे जाऊन बघू. पुढे सुंदर कलाकृती म्हणजे तुम्ही बघू शकतात की किती मोठं भव्य दिव्य मंदिर आहे. आतमध्ये तिकडे मंदिर आहे ॲक्च्युली. तर चला एक्सप्लोर करूयात.
विरूपाक्ष मंदिराचा इतिहास इसवी सन सातव्या शतकापासून सुरू होतो. सुरुवातीला हे एक लहान मंदिर होतं, परंतु विजयनगर साम्राज्याच्या काळात त्याचं भव्य रूपांतर झालं. मंदिरात दगडांवर कोरलेली अप्रतिम शिल्प, नृत्यगृह आणि विशाल गोपुरी ही वास्तुकलेची उत्कृष्ट उदाहरणं आहेत.
ओके, सो बेसिकली जर तुम्हाला स्पेशल एंट्री पास पाहिजे असेल so you have to take this ticket. पंचवीस रुपयाला एक तिकीट आहे. लहान मुलांसाठी काहीच तिकीट नाही आहे. तर आम्ही दोघांनी तिकीट घेतलं, कारण विहान व्यवस्थित राहणार नाही. तर तुम्ही इथून तिकीट घेऊ शकतात and then you can enter here. Yes, हे दोघं गेलेत पुढे. आता आता मी चालू मी चाललोय मध्ये. तर
राजा कृष्णदेवराय यांच्या काळात या मंदिराचं मोठं विस्तार काम करण्यात आलं. त्यांनी गाभाऱ्याच्या समोर असलेला रंगमंडप आणि उंच गोपुरम म्हणजे मुख्य दरवाजा बांधला.
तर आता जे मुख्य मंदिर आहे तिथे आम्ही एंट्री करतोय आणि मित्रांनो, तुम्ही हे बघू शकतात, ही सुंदर कलाकृती किती सुंदर आहे बघा. म्हणजे अख्खं म्हणजे किती छान यांनी हे कोरलेलं आहे, किती छान केलेलं आहे. तर इथं आतमध्ये आल्यावर तुलुवा डायनस्टी आणि विजयनगरा यांचं जे म्हणजे सुलुवा डायनॅस्टी वगैरे नाही का, यांचं असं सगळं हे दिलेलं आहे की कोण कुठला राजा कधी कुठल्या सणाला वगैरे होता, असे सगळी सगळी संपूर्ण इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे.
राजा कृष्णदेवराय यांच्या काळात या मंदिराचं मोठं विस्तार काम करण्यात आलं. त्यांनी गाभाऱ्याच्या समोर असलेला रंगमंडप आणि उंच गोपुरम म्हणजे मुख्य दरवाजा बांधला. विजयनगरचे महाराज म्हणजे राजा कृष्णदेवराय यांच्या काळात म्हणजेच पंधराशे नऊ ते पंधराशे एकोणतीस या काळात विजयनगर साम्राज्याने सुवर्णकाळ अनुभवला. त्यांच्या राज्यकाळात कला, साहित्य, वास्तुकला आणि व्यापार यांचा प्रचंड विकास झाला. हम्पी हे त्याकाळी जगातील सर्वात समृद्ध आणि सुंदर शहरांपैकी एक होते. परदेशी प्रवासी डॉमिंगो पायस आणि अब्दुल रजाक यांनी हम्पीच्या वैभवाबद्दल देखील उल्लेख केलेला आहे.
त्या बाहेर जो बाजार आहे, हे विरूपाक्ष टेम्पल आहे.
आणि हा त्याच्या बा त्याच्या बाहेर जो आहे ना, हा आहे याला बाजार, हा बाजार म्हणतात. हा सोने, हिरे, जवाहरात, सोने, चांदीचा जे काही जो त्यावेळेचा बाजार होता तो हा बाजार म्हटला जातो. तसं तर हम्पीमध्ये जे जे महत्त्वाचे टेम्पल आहेत, जसं विरूपाक्ष टेम्पल झालं, विठ्ठल मंदिर झालं किंवा श्रीकृष्ण मंदिर झालं, या मंदिराच्या बाहेर बाजार आहेत. पण हा बाजार जास्त फेमस का आहे? कारण ह्या बाजारा हा बाजार फेमस होता सोने, चांदी, हिरे, जवाहरात यासाठी फेमस होता. आणि मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, हा बाजार नऊशे मीटर लांब, लिटरली नऊशे मीटर म्हणजे मंदिरापासून तर शेवट नऊशे मीटर पर्यंत हा लांब बाजार होता. आता तुम्ही बघू शकता नाही तुम्ही बघू शकता ह्या बाजाराची परिस्थिती आता कशी झालेली आहे. परंतु हा दुमजली तीन मजली बाजार असावा अशी आख्यायिका आहे. आणि हा बाजार खूप मोठा होता आणि खूप फेमस बाजार होता त्यावेळेचा. तर विरूपाक्ष मन जर तुम्ही विरूपाक्ष मंदिराला भेट देत असाल तर हा बाजार नक्की बघा. ठीक आहे, चलो, thank you.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हम्पीचा पहिला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, लक्षात असू द्या, हम्पी सिरीज आता सुरू झालेली आहे. हा तर फक्त पहिला दिवस होता. पुढे पुढे अजून खूप सुंदर ठिकाण, कथा आणि अनुभव आहेत, म्हणून तयार राहा, कारण पुढचा चॅप्टर अजून भन्नाट असणार आहे. तोपर्यंत keep travelling, keep exploring wonders.